इलाका तुम्हारा धमाका हमारा, उद्धव ठाकरे कल्याणमध्ये येणार. तेरा जानेवारी रोजी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे कल्याण लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्याकरिता कल्याणमध्ये येणार आहे. त्याच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाने इलाका तुम्हारा धमाका हमारा या आशयाचा बॅनर लावला आहे. त्यामुळे ठाकरे उद्या काय धमाका करणार याकडे लक्ष लागले आहे. काही महिन्यापूर्वी शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी कल्याण पूर्वेतील दादासाहेब गायकवाड मैदानात जाहीर सभा घेतली होती. त्यावेळी इलाका तुम्हारा धमाका हमारा याचा उच्चार केला होता. तीच लाईन घेऊन आता कल्याण शहरात बॅनर लावण्यात आला आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच उद्धव ठाकरे कल्याणमध्ये येणार आहेत. उद्या ठाकरे कल्याण लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत. या दौऱ्यादरम्यान उद्धव ठाकरे अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण पूर्व, डोंबिवली, कल्याण ग्रामीण आणि कळवा मुंब्रा या सहा विधानसभा मतदारसंघातील शहर शाखांना भेट देत कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसोबत मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत. उद्धव ठाकरे यांच्या स्वागतासाठी कल्याण लोकसभा मतदारसंघात ठिकठिकाणी भगवे झेंडे आणि बॅनर लावण्यात आले. कल्याण लोकसभा हा मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत. या मतदारसंघात ठाकरे गटाकडून त्यांना आव्हान देण्यासाठी उमेदवार कोण असेल यावर विविध तर्कवितर्क लढवले जात आहे. ठाकरे हे आढावा बैठकीत कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना काय सूचना करताय याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.